जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. या योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. याबद्दलची आपण एक एक करून संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. 28 जून 2024 रोजी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यासोबतच 1 जुलै 2024 पासून या योजनेसाठी अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिला व मुलींना दर महिन्याला 1500 रुपये अर्थात वर्षाला एकूण 18,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात थेट DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठविण्यात येणार आहेत. या योजनेसाठी पूर्वी वयोमर्यादा ही 21 ते 60 वर्ष इतकी होती, मात्र या योजनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता या योजनेसाठी वयोमर्यादा ही 60 वर्षावरून 65 वर्ष करण्यात आली आहे. म्हणजेच आता 21 ते 65 या वयोगटातील कोणतीही महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्यासोबतच या योजनेमध्ये आणखीन एक मोठा बदल करण्यात आलेला आहे, ते म्हणजे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 जुलै 2024 ही होती. मात्र आता या योजनेची अर्ज करण्याकरिता शेवटची तारीख ही वाढविण्यात आलेली आहे. आता ही मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजेच लाभार्थी महिला आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकतील. आणि आणखीन एक बदल म्हणजे आता जर का महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. त्यासोबतच या योजनेमध्ये एक अट देखील होती, ती म्हणजे 5 एकरापेक्षा जास्त शेत जमीन नसावी, तर ही अट देखील वगळण्यात आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.